महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी, भारत माता की. युवा सेनेच्या आजच्या या युवा विजय दौऱ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री, शिवसेना पक्षाचे नेते तथा आमदार आदरणीय दीपकजी केसरकर साहेब, आपले सगळ्यांचे लाडके कार्यसम्राट आणि खरं युवा सेनेचे आमदार म्हणायला हरकत नाही असे आपले स्मार्ट अँड हँडसम आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, माजी आमदार आदरणीय राजनजी तेली साहेब, युवा सेनेचे सचिव आदरणीय किरणजी साळी साहेब, शिवसेना उपनेते आदरणीय संजय आगरे साहेब, आदरणीय संजय पंडे साहेब, आदरणीय आनंद शिरवळकर साहेब, युवा सेनेचे माझे सहकारी आदरणीय हर्षद ढेरे, मेहुल धुमाले, संग्राम साळसकर, ज्यांची नुकताच युवा सेनेचे निरीक्षकपदी निवड झाली असे अथर्व साळवी, युवा सेनेचे माझे सहकारी राहुल अवघडे साहेब, माझे मित्र बंधू युवा सेनेचे सहकारी निखिल वाडेकर साहेब आणि उपस्थित सर्व युवा सैनिक. खरं तर आज हा कार्यक्रम सुरू करत असताना मला निलेश दादा तुमच्याकडे अनेक गोष्टींचे आभार मानायचे. आपण सांगितलं की मी रायगडपासून या दौऱ्याची सुरुवात केली आणि थेट आता या आपल्या जिल्ह्यामध्ये मी आलेलो आहे आणि खऱ्या अर्थानं अतिशय सुखाचा प्रवास हा कर्जत, उरण, पनवेल करत तो खेड, खेडपासून आम्ही गेलो रत्नागिरी, रत्नागिरीवरनं आज आपल्या या सिंधुदुर्गात आलोय आणि कुठेही प्रवासाचा त्रास झाला नाही. ह्याच्या मागे कारण जो आहे तो इथले सुंदर रस्ते, ज्याचं श्रेय पूर्णपणे आम्ही आदरणीय नारायण राणे साहेबांना देतो. यापूर्वी कोकणाचा तसा अनुभव मला आला कमी, कारण दौरे लागायचे. केसरकर साहेबांना माहिती आहे, पूर्वीचे आमचे जीवलग मित्र आणि युवा सेनेचे जे अध्यक्ष होते, अनेक वेळा कोकण दौरे आम्ही लावले. मुंबईवरनं विमानाने गोव्याला यायचो, मग गोव्याला कुठेतरी, तेव्हा हा मोपा एअरपोर्ट नव्हता, दुसरा एअरपोर्ट होता दाबोली. त्या एअरपोर्टवर लँड झाल्यानंतर तिथे समोरच्या बाजूला एक 15-20 मिनिटाला एक चांगला हॉटेल होता, मग तिथे सगळ्या बैठका व्हायच्या आमच्या युवा सेनेच्या, म्हणजे महाराष्ट्राच्या युवा सेनेच्या बैठका आम्ही गोव्याला करायचो. आणि त्या बैठका एवढे सुंदर व्हायचे की आम्हाला कोकणात यायची गरजच पडत नव्हती. मग आम्ही पाहिलेला कोकण हा गोवामधला कोकण होता, कारण आमचे सगळे युवा सेनेचे पदाधिकारी तिथे येणार. त्यावेळेस ती कॉफी सगळ्यांना माहितीच आहे, कॉफीचं प्रकरण काय.
पण नंतर काय व्हायचं, शेवटी मी आदरणीय शिंदे साहेबांचा नेहमीच एक सच्चा कार्यकर्ता म्हणून, कट्टर शिवसैनिक म्हणून काम करत होतो. युवा सेनेची स्थापना झाली तेव्हापासून युवा सेनेचा सचिव म्हणून काम केलं, आज युवा सेनेचा अध्यक्ष झालो. आणि हे सगळं करत असताना त्यांना मी गोव्याला सोडायचो आणि मी पुढे माझा प्रवास जो होता तो या तुमच्या कोकणात करायचो. कोकणात कुठला तालुका कुठे, कुठला जिल्हा कुठे याचा काही अनुभव त्यांना नव्हता किंवा मलाही नव्हता. पण फिरून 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 एकत्रित कोकण कसं आहे हे आम्हाला कळलं. आणि मी तुम्हाला आज आभार यासाठी सुद्धा मानतो निलेशजी, आपण एक वर्षापूर्वी ह्या सिंधुदुर्गात भेटलो होतो आणि त्यावेळेस सर्किट हाऊसला ती बैठक होती, त्यावेळेस तुम्ही आलात, भेटला, त्यावेळेस तुम्ही आमदारही नव्हता. आणि तुम्ही त्यावेळेस मला शब्द दिला होता की पूर्वेशजी, यापुढे तुम्ही जेव्हा केव्हा कोकणात याल त्यावेळेस युवा सेनेची ताकद काय आहे तुम्हाला दिसेल. आणि आज खऱ्या अर्थानं मला युवा सेनेची ताकद वाढली आहे, ते फक्त आणि फक्त तुमच्या नेतृत्वामुळे वाढली आहे, हे मी याच ठिकाणी हक्काने सांगतो. आपण सांगितलं शिवसेनेबद्दल की शिवसेनेमध्ये कसं काम केलं पाहिजे, युवा सैनिकांचं काम काय असलं पाहिजे. आदरणीय तेली साहेबांना त्यांनी सांगितलं की आम्ही पाहिलेली युवा सेना म्हणजे झेंडा लावणारी युवा सेना, मोटरसायकल रॅली काढणारी युवा सेना. त्यांनी हेही सांगितलं की नोकरीपेक्षा उद्योगाकडे आपण सगळ्यांनी युवकांनी जायला पाहिजे. खरं आहे, आपण युवकांनी जर उद्योग केला तर निश्चितपणे उद्याचा जो महाराष्ट्र आहे हा अतिशय सुंदर महाराष्ट्र आपल्याला दिसायला मिळेल. आणि मी निलेशजी आपल्याला सांगतो, ह्यापूर्वी युवा सेनेमध्ये आमची मुलं फक्त झेंडे लावत होते, मोटरसायकलची रॅली काढत होते, पण त्यांना कुठेही न्याय मिळत नव्हता. आज मी हक्काने या ठिकाणी सांगतो, आमच्या वेंगुर्ल्याला आज 5 उमेदवार जे उभे आहेत ते युवा सैनिक आहेत. हे फक्त आणि फक्त तुमच्या केसरकर साहेबांच्या नेतृत्वामुळे शक्य झालेलं आहे. जो सन्मान शिवसैनिकांना मिळतो, जो सन्मान महिला आघाडींना मिळतो, तो सन्मान आज आम्हाला या ठिकाणी आमच्या युवा सैनिकांना मिळतोय. त्यासाठी सुद्धा मी मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो. खरं तर संग्रामने भाषण केलं, मी पहिल्यांदा ऐकलं. संग्रामला ज्यावेळेस नियुक्त करायचं होतं त्यावेळेस मी त्याला म्हणालो, माझी काही हरकत नाहीये, मला निलेश दादाची एनओसी घेऊन ये. तो म्हणला, दादांची काही हरकत नाहीये. मला फोनवर नाही, म्हणजे असं बोलून चालणार नाही. मला दादांनी फोन केला, एका मिनिटात तुला पत्र मिळेल. तो ऑफिसच्या बाहेर गेला. त्यावेळेस मला आठवतो, काजू घेऊन आला माझ्यासाठी. मग दुसऱ्यांदा आला, त्याला फोन करून सांगितलं, येताना बाबा काजू घेऊन ये, माझी काही बाकीची डिमांड नसते. तो दुसऱ्यांदा आला, काजू देऊन गेला, काजू दिले तर त्याला त्याचा युवा सेनेचा आपण जिल्हाध्यक्ष पदाचं पत्र दिलं. निलेश दादांनी मला सांगितलं, पूर्वेशजी त्याच्यावर विश्वास ठेवा, एक चांगला कार्यकर्ता आहे आणि आजपर्यंत आपल्याला या ठिकाणी जी ताकद वाढवायची आहे, ती ताकद वाढवण्यासाठी संग्रामसारख्या कार्यकर्त्याला जर आपण ताकद दिली तर निश्चितपणे अतिशय चांगलं काम युवा सेनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसेल. आज मेहुल सुद्धा अतिशय चांगलं काम करतोय, हर्षद सुद्धा अतिशय चांगलं काम करतोय. मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण जर एकत्रितपणे काम केलं तर नक्कीच शिवसेना पक्षाला याचा फायदा होणार आहे. खरं तर निलेश दादांनी एकदाच इथलं जे वैभवशाली व्यक्तिमत्व होतं त्यांचं बॅकअप करून टाकलेलं, त्यासाठी मनापासून आभार. कारण त्यांनी ज्या ज्या वेळेस आम्ही या ठिकाणी युवासेना बांधण्यासाठी यायचो, नाही इथे सर्व ओके, काही टेन्शन नाही, तुम्ही इथे येऊ नका, असं नाही तसं नाही, आणि कधीच आम्हाला इथे काम करून दिलं नाही. पण आज तुम्ही आम्हाला हक्काने या ठिकाणी आदराने आज या ठिकाणी आम्हाला तुम्ही संधी देता, त्याबद्दल सुद्धा निलेशजी मी तुमचं मनापासून आभार मानतो. खरं तर दीपक केसरकर साहेबांबद्दल काय सांगू, आज केसरकर साहेबांनी जितकं युवा सैनिकांना सांभाळले तितकं मला तरी वाटत नाही पूर्वी कुठल्या मंत्रीने सांभाळलं होतं. कारण साहेब आमचं आवडतं खातं तुमच्याकडे होतं आणि मी केसरकर साहेबांना वारंवार त्रास द्यायचो, साहेब हे विषय विद्यार्थ्यांचे हे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे ते प्रश्न आहेत, आणि केसरकर साहेब अतिशय त्यांच्या काम मोडमध्ये, पूर्वेश तुम्ही बेफिकर राहा, तुमचे जे काही विषय आहेत ते आम्ही निश्चितपणे सोडून देऊ, असे केसरकर साहेबांनी आजपर्यंत आम्हाला सगळ्यांना युवा सैनिकांना मार्गदर्शन केलेलं आहे, मदत केली. मी एक प्रसंग सांगतो. माझे सासरे आणि आदरणीय केसरकर साहेब हे एकत्र गृहराज्यमंत्री होते. त्यांच्याकडे शहरी भाग होता, साहेबांकडे ग्रामीण भाग होता. आणि आपल्याला वाटलं आता सासरे नवीन नवीन लग्न झालं होतं, एक विषय होता पोलीस स्टेशनचा, आणि सासऱ्यांना सांगितलं असा असा विषय आहे. माझे सासरे जरा स्ट्रिक्ट, आपले अलायन्स पार्टनर ते थोडे स्ट्रिक्ट आहेत, म्हणजे स्ट्रिक्ट स्वभाव खूप सरळ साधे व्यक्ती आहेत. तर त्यांनी सांगितलं पूर्वेशजी हे जे काम आहे हे केसरकर साहेबांचं काम आहे. मी केसरकर साहेबांकडे गेलो आणि ते काम त्यांनी माझं एका मिनिटात करून दिलं होतं. हे काम होतं आपल्या युवा सैनिकांचंच. पण त्यावेळेस मी म्हणालो की ह्या व्यक्तीने कुठलाही विचार न करता आपले भविष्याचे जे शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांचं काम आहे म्हणून केसरकर साहेबांनी त्यावेळेस आमची मदत केली आणि तो प्रसंग आजही मी विसरू शकत नाही. माझं मुंबईमध्ये मी प्रो गोविंदा करतो निलेशजी, हे दहीहंडीला इंटरनॅशनल स्वरूप आपण दिलेलं आहे. जे दहीहंडी आपण बघता मुंबई ठाण्यामध्ये आम्ही दहीहंडी आयोजित करतो, त्या दहीहंडीला आम्ही एका इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर नेलेला आहे, इंडोर स्टेडियममध्ये करतो. म्हणजे आज त्या दहीहंडीमध्ये पूर्वी लाखो हजारोचे लाखोचे बक्षीस असायचे, पण आता ते करोडोचे बक्षीस झालेले आहेत. आणि त्या पहिल्या प्रो गोविंदाला मला 2 कोटी रुपयाची मदत ही आदरणीय केसरकर साहेबांनी केली होती, ज्यामुळे आज आमचा प्रो गोविंदा इथपर्यंत पोहोचला. ते शांत आहेत सगळे, पण केसरकर साहेब ज्यावेळेस मदत करतात तर ते पूर्ण उतरून आपल्याला मदत करतात आणि युवकांवर विशेष त्यांचं प्रेम. आणि मी आपल्याला जसं सांगितलं की आता निलेश दादा आपले एकदम युवा आमदार आहेत, तर आता निलेश दादांना आपल्याला सगळ्यांना साथ द्यायची, आपण सगळे साथ देतच आहात, पण निलेश दादांची जर ताकद वाढली तर निश्चितपणे शिवसेना, युवासेना, महिला आघाडी या सगळ्यांची ताकद वाढेल. आणि मी त्यांची कामाची स्टाईल पाहिलेली, आधी आम्ही आधीपासून पाहतोय. कारण मी एक किस्सा परत सांगतो. एकदा असं झालेलं की आम्ही सावंतवाडीला एक आपली सभा होती आणि आमचे मित्र आणि आम्ही एकाच गाडीत होतो आणि सहज मी विषय काढला. आता आदरणीय नारायण राणे साहेब आणि आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत, ते तेव्हाही होते आणि आत्ताही आहेत.
आणि सहज, आणि मी जरा क्लिअर बोलणारा व्यक्ती आहे, मी जे काय असतं मी एकदम क्लिअर बोलतो, कारण आपल्या मनात काय खोट नाही. आणि मला काय ती चापलुसी करायला कधी आवडलेलं नाही, आपल्या वडिलांनी आपल्याला कधी शिकवलं नाही. सावंतवाडीचा दादा किस्सा आहे, दुपारची वेळ होती, काहीतरी 4-4:30ला सभा होती आणि सहज गोव्यावरून येत असताना मी म्हणालो की ते एअरपोर्टचं काहीतरी ते आपल्या इथे येणार होतं वगैरे सगळं झालं. मग तेली साहेबांनी सी वर्ल्डचा विषय काढलं. मग सहज बोलता बोलता त्यांनी विषय काढला की अरे तू इथे स्कुबा केलेस का, कुठला तरी इंटरनॅशनल डेस्टिनेशन होतं. तर मी असंच मनात बोललो, अरे तिथे कशाला आपण जायचं, आपल्या कोकणात जाऊन स्कुबा डायव्हिंग आणि हे स्नॉर्कलिंग वगैरे केलं पाहिजे, एवढं सुंदर आपलं कोकण आहे. आणि बोलता बोलता मी बोललो की अरे काही असू द्या, आपले लोक विरोध करतात, पण राणे साहेबांनी या ठिकाणी विकास केलेला आहे, हे मी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि त्यावेळेस जे सांगितलं त्यानंतर पूर्वेश सरनाईकांचा पत्ता कट व्हायला जी सुरुवात झाली, ते बोललं बरं झालं त्यावेळेस मी राणे साहेबांचं नाव घेतलं असतं, नाहीतर युवा सेनेचा अध्यक्ष झालो नसतो. शिंदे साहेबांबरोबर सुद्धा तसंच काहीतरी झालं. आदरणीय नारायण राणे साहेब इतकं चांगलं काम करत होते, शिवसेना वाढवत होते. बाळासाहेबांचा सगळ्यात विश्वास जर कोणावर होता तर तो आदरणीय नारायण राणे साहेबांवर होता आणि तो विश्वास होता म्हणून नारायण राणे साहेबांना संपवायचं. मग शिंदे साहेब आले, शिंदे साहेबांनी शिवसेना वाढवली, शिवसेना सगळीकडे पोहोचवली, तन मन धन घेऊन शिवसेना वाढवण्यासाठी शिंदे साहेबांनी आता प्रयत्न केले. शिंदे साहेबांना सुद्धा संपवलं. आम्ही तर ठीक आहे हो, आम्ही तर साधे कार्यकर्ते आहोत, पण जो शिवसेना म्हणजे त्यावेळेस जो तिथे चांगलं काम करणार त्याला संपवून टाका, ही त्यावेळेसची भूमिका होती. पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः एक कार्यकर्ते आहेत, म्हणून तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पुढे नेण्यासाठी आमच्यासारख्या लोकांना त्यांनी पुढे पाठवलं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हक्काने युवा सेना वाढवण्यासाठी तुम्ही कामाला लागा, काम करा. मी सगळीकडे सांगतो, मला अनेक ठिकाणी आमचे पक्षाचे काही नेते आणि उपनेते फोन करून सांगतात, अरे पूर्वेशजी तुम्ही सगळीकडे जाताय आणि सांगताय की युवा सेनेचा सुद्धा कोटाचा विचार करा. तर मी त्यांना सांगतो, युवा सैनिकांचा 100% मी विचार करणारच आहे. तुम्ही मला सांगता युवा सैनिकांना आता नको, पुढल्या वेळेस संधी देऊ. मी सांगतो, लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस तुमची धावपळ करणारा युवा सैनिक होता, विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस तुमची धावपळ करण्यासाठी युवा सैनिक होता. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तरी आमच्या युवा सैनिकांना संधी द्या. हे ज्यावेळेस मी शिंदे साहेबांना सांगितलं, शिंदे साहेबांनी सांगितलं, पूर्वेश तू लढ, तुला ज्या ज्या युवा सैनिकांना संधी द्यायची त्या त्या युवा सैनिकांना हा एकनाथ शिंदे संधी देणार, असं मला साहेबांनी सांगितलं. आणि आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी युवा सेनेचा कुठला ना कुठला कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा आहे आणि तो विजयी सुद्धा होणार. कारण भविष्यामध्ये आजची आपली जी युवा सेना आहे ती भविष्याची आपली शिवसेना आहे आणि शिंदे साहेबांचं विशेष प्रेम आपल्या ह्या युवा सेनेवर आहे. आणि मी हक्कानं आज मुंबईत पोहोचल्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांना मनापासून सांगणार आहे की साहेब, आज निलेश दादांनी आमचं दिल खुश करून टाकलेलं आहे. अतिशय 2.5 वर्षामध्ये माझ्या या कार्यकाळामध्ये मी पूर्वी पाहिलेलं हा कुडाळ आणि आज मी पाहतोय युवा सेनेची ताकद या कुडाळमध्ये, त्याचं पूर्ण श्रेय मी आदरणीय निलेश दादांना देतो आणि निलेश दादांच्या पाठीशी आपण सगळे असेच उभे राहाल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आदरणीय केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी आपण सगळे एकत्रित काम कराल हे सुद्धा आज या ठिकाणी सांगतो आणि माझ्या सर्व युवा सैनिकांचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निलेश दादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की माझ्या वडिलांनी, कारण मी त्यांचं डिपार्टमेंटचं काय बघत नाही, काय नाही, कारण आपलं सिंपल आहे, पूर्वीचे बघत होते सगळं काही, पण आपलं सिंपल आहे, ते मंत्री आहेत, मी थोडी मंत्री आहे. मी आजपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सांगतो केसरकर साहेब, माझ्या वडिलांच्या केबिनमध्ये आतापर्यंत मी फक्त दोनदा गेलो मंत्रालयाच्या. एकदा गेलेलो ज्यावेळेस पूजा होती, जेव्हा पहिल्यांदा ते पूजे म्हणजे केली ज्यावेळेस ते बसणार होते, आणि दुसऱ्यांदा असं झालं की आपल्या शिंदे साहेब त्यांचं केबिनमध्ये उद्घाटनाला काहीतरी येणार होते, अँटी चेंबर त्याचं उद्घाटन होतं, त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की बाबा आज तरी साहेब तुम्ही आमच्या केबिनमध्ये, असं मला साहेबांनी विनंती केली. हे दोनच वेळा मी त्यांच्या केबिनमध्ये गेलो, त्यानंतर मी कुठल्याही त्यांच्या केबिनमध्ये गेलेलो नाही. शेवटी मंत्री म्हणून त्यांचा तो अधिकार आहे, त्यांनी तो काम केला पाहिजे, आपलं त्यात काही घेणं देणं नसलं पाहिजे. पण मी तुम्हाला निलेश दादा सांगतो, ज्यावेळेस तुम्ही पप्पांना भेटला, माझ्या वडिलांचं निलेश दादांवर विशेष प्रेम आहे, ते नेहमी मला सांगतात. त्यांनी सांगितलं की त्यांच्या सेकंड इनिंग्समध्ये आज त्यांना धनुष्यबाण मिळालं. आमची एक इनिंग झालेली आहे महानगरपालिकेची, त्यांना बोलला तर पुढची इनिंग तुम्ही मला जेव्हा द्याल तेव्हा लढी. पण ते बोला अजून मी पण तरुण आहे, तुला जरा सबर करना पडेगा. म्हणजे ठीक आहे, सबर करते रहेंगे, अभी तो सिर्फ 33 साल के हैं. पण त्यांनी मला विशेष सांगितलं की निलेशला बघ की 10 वर्ष त्याला संधी मिळाली नाही, पण त्यांनी हार मानली नाही आणि एका वाघासारखा आता संधी मिळाल्यानंतर वाघासारखा सुटलेला आहे. ह्या अशा गोष्टी आपण नेतृत्वाकडनं शिकलं पाहिजे. आणि म्हणून माझे वडील तुमचं नेहमी कौतुक करतात. आदरणीय नारायण राणे साहेबांबद्दल आमचा खूप आदर आहे, तुम्हाला माहिती आहे, कारण खूप जिव्हाळ्याचे आमचे संबंध आहेत. पूर्वी मला एवढं ओपनली बोलता येत नव्हतं, पण आज एवढं मन माझं हलकं झालंय की मी आज तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊन नारायण राणे साहेबांबद्दल बोलतोय. आणि निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा खूप आदर आदरणीय राणे साहेबांवर आहे आणि या संपूर्ण परिवारावर आहे. आणि म्हणून आमच्या या दादाला, म्हणजे माझा मोठा भाऊ आहे, अशा आमच्या मोठ्या भावाला आपण नेहमी साथ द्या आणि ह्या पुढे इथे दुसरं कोणाला एंट्री देऊ नका, हे आज या ठिकाणी सांगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.